बोला ना.
केळी छान आहे, पण त्याला भजीसारखी फ्राय करून दिली माझ्या मुलाला तरच खायला.
हे 40ला आहे, हे 50.
ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक आहे का?
हा, ते वड्या आहेत त्या सिंपल गुळाच्या, ते साईज.
हे काय आहे हो?
सिंपल.
ते
हा?
पण केवढा आहे?
काय?
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आजचा जो हा धान्य महोत्सवाचा योग घडवून आणला आहे ते डॉक्टर प्रशांत राऊत व त्यांची संपूर्ण टीम, उपस्थित सर्व ग्राहक वर्ग, तसेच महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यातून आलेले सुभाष पाळेकर शेती करणारे माझे शेतकरी मित्र, जे आपलं विषमुक्त धान्य, भाजीपाला, फळ हे सर्व आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी इथून लांबून आले आहे, त्या सर्वांना माझा नमस्कार. मुंबईकर असं म्हणतात की मुंबईकर जर सकाळी 6 वाजता, 5 वाजता घरातून निघाला की तो रात्री 10, 12 काय एक काय तेव्हा पोहोचतो याची खात्री नाही. तसं धावपळीचं जीवन आहे. एवढा धावपळ आपण जेव्हा मुंबईकर करतोय, तो पैसे कमावतोय, चाकरी करतोय किंवा व्यवसाय करतोय, पण एवढं सगळं करून जर तो जे अन्न खातोय ते धान्य खातोय, भाजीपाला खातोय, ते सगळं विषारी धान्य तो खातोय. जर एवढी धावपळ करून जर तुम्हाला चांगलं अन्नधान्य खायला मिळत नसेल, जर तुमची प्रकृती ठीक राहत नसेल, तर सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. तर या सगळ्याकरता आदरणीय पद्मश्री सुभाष पाळेकर यांनी जी ही चळवळ सुरू केलेली आहे, त्यामध्ये आमचे शेतकरी जे आहेत ते केवळ देशी गाईच्या देशी गाईचं शेण आणि गोमूत्र यापासून जे जीवामृत बनवतात त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही एक थेंब कुठल्याही कीटकनाशकाचं नाही किंवा एक ग्रॅम रासायनिक खत किंवा सेंद्रिय खत असं कुठलंही त्यामध्ये वापरलं जात नाही. इथे जे तुम्हाला स्टॉल दिसतात ते संख्याने कमी आहेत, कारण यावेळेस शेतकऱ्यांकडे शेतमाल तेवढा नसतो. परंतु डॉक्टर राऊतांनी माझा बरंच फॉलोअप केला, तर त्यांचा एकंदरीत उत्साह बघून मला असं वाटतं की कुठेतरी सुरुवात तरी होईल या दृष्टिकोनातून. थोडेफार शेतकरी जरी आले असतील तरी तुम्ही खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगतो की इथे जे तुम्हाला उत्पादन मिळणार आहे, जे फळं मिळणार आहे, धान्य मिळणार आहे किंवा भाजीपाला मिळणार आहे, ते तुम्ही घेऊन बघा, खाऊन बघा, अशी चव सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि ते खाऊन जे तुमचं आरोग्य, तुमच्या कुटुंबाचं आरोग्य जे सुधारेल ती गोष्ट तर अमृत तुल्य आहे असं म्हणता येईल. तर डॉक्टर असे म्हणतात की एक म्हण आहे की apple a day keeps the doctor away, पण जर श्रीलंकेमध्ये पण आपले शेतकरी आहेत जे ॲपल घेतात, तर तिथे ते सांगतात की जे रासायनिक शेतीतून किंवा सेंद्रिय शेतीतून जे ॲपल ग्रो केलं जातं, तर त्या एका सीझनमध्ये म्हणजे फ्लॉवरिंग स्टेज पासून तर ॲपलचं जे हार्वेस्टिंग होतं तोपर्यंत जवळपास विविध प्रकारच्या 16 फवारण्या तयार होतात. त्यामध्ये केमिकल्स आले आणि आता बुरशीनाशक म्हणजे फंगिसाईड जे रोग होतो त्यावर ते आले आणि त्याही पलीकडे जाऊन आता एक हार्मोनल ट्रीटमेंट म्हणून आलेली आहे. आता तुम्ही बघत असाल की आज समजा त्या शेतकऱ्याच्या शेतातली लौकी ज्याला म्हणतो आपण दुधी भोपळा, तो एवढा साईजचा असेल तर तो त्यांनी जर आज रात्री स्प्रे केला तर उद्या सकाळी तो त्या साईजच्या मार्केटमध्ये आणायचा मोकळा. पण विचार करा, एका रात्रीतून तो दुधी भोपळा एवढा एवढा मोठा झाला तर हे काय आहे, ते हार्मोनल स्प्रेमुळे काय होते की सेल त्याचे अनकंट्रोल सेल्स हे वाढले जातात. आणि कॅन्सरचं काय लक्षण आहे? अनकंट्रोल सेल ग्रोथिंग, बरोबर ना? हा कॅन्सर एवढा फोफावला आहे तो कशामुळे? तर जे आपण विषारी अन्न धान्य खातोय त्यामुळे. तर माझी सगळी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण स्वतः हे उत्पादन खास, परंतु आपले परिचित मित्र आहेत, नातेवाईक आहेत, त्यापर्यंत त्यांना सुद्धा ही संकल्पना सांगा. त्यांना तुम्ही आज खाऊन बघा, खाल्ल्यानंतर जर तुम्हाला काही फरक जाणवला, तुमच्या चवीत काही फरक जाणवला, तर नुसतंच असं नाही की बा हे रासायनिक सोडून दिलं आणि आता हे विषमुक्त अन्न पिकवतात, एवढ्यावरच नाही, पण जे बीज आमचे 99% शेतकरी जे आहेत जे आपलं पारंपरिक गावरानी बियाणं होतं तेच वापरतात. त्याचं असं आहे की त्या बियांमध्ये जे पोषण मूल्य आहे, जे औषधी मूल्य आहे, ते त्या संकरित किंवा आता तर त्यापेक्षा जाऊन ते GM seed झाले, ते फार हानिकारक आहे. म्हणजे त्याचे दुष्परिणाम अजून लोकांना कळायला लागले, आता आता कळायला लागले, पण ते फार गंभीर आहे. जे GM seed आहे तर म्हणजे काही बोलत सोयच नाही, फार विचित्र आहे. तर त्यामुळे आमचे शेतकरी जे आहेत ते शक्यतो गावरानी बियाणे वापरतात. त्यामुळे तुम्ही जे खाल तर तुम्हाला औषधी मूल्य, पोषण मूल्य भरपूर मिळेल. डॉक्टरकडे जायची, सगळे डॉक्टर तुम्ही असेल तर त्यांची क्षमा मागतो, डॉक्टरकडे जायची काम तुम्हाला पडणार नाही. तर हे असा हा योग डॉक्टरांनी घडवून आणला, त्यांच्या पूर्ण टीमचे पण मी धन्यवाद देतो. याही पुढे उन्हाळ्यात पण आपण एखादं असं धान्य महोत्सव घ्यायचा डॉक्टरांचा मनोगत आहे, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच यापेक्षा जास्त शेतकऱ्यांची संख्या बघायला मिळेल, कारण त्यावेळेस शेतमाल बऱ्यापैकी उपलब्ध असतो. तर आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि इथेच मी थांबतो.
हो, आहे ना. नाही नाही.